सातारा जिल्ह्यामध्ये या सातारा जिल्ह्यामध्ये सातत्याने मागासवर्गीयांवरती अन्याय अत्याचार होत आहे आणि त्यामुळं आज आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं मागणी करतोय की सातारा जिल्हा साता हा अन्याय अत्याचारग्रस्त जिल्हा म्हणून घोषित करण्यात एकंदर सातारा जिल्हा हा अन्याय अत्याचारग्रस्त करण्यात येण्याचं कारण म्हणजेच या गेल्या महिन्या दोन महिन्यामध्ये साताऱ्यामध्ये साधारणपणे बावीस घटना अन्न अत्याचारा छोट्या मोठ्या घटलेल्या आहेत एकंदरच शासनाचा आणि प्रशासनाचा या घटनेवरती अजिबात उल्लं नाही जर एखाद्या ठिकाणी अन्य अत्याचार झाला तर मात्र आरोपीला मोपाट सोडलं जातं या आणि आरोपीला अटकपूर्व जामीन घेण्याकरता किंवा आरोपीला अभय दिलं जाते या आणि याचा आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं तीव्र निषेध व्यक्त करतो मोजाल्यामध्ये आमचा सुरज सिरवंचा जो बळी गेलेला आहे तो बळी म्हणजे म्हणजेच हाती सामकराच्या जाताला कडा सुद्धा आत्महत्या आहे आणि त्या आत्महत्यानं कोणत्या एक प्रकारचा खून आहे त्या आपल्या राधामानी चुरजच्या कुटुंबाला आज त्याची पत्नी आमच्या बरोबर आहे त्याची आई आपल्याबरोबर आणली आहे आज एक सांगायचं आम्हाला वाटतंय की त्या लहान मुला म्हणजे त्या सूरजच्या लहान मुलांच्या पायातील पैसे सुद्धा या लोकांनी काढून घेतलेली आहेत त्याच पद्धतीने त्याचा अमानुषपणे छळ केला गेलेला आहे आणि अशा माध्यमातून त्याला सातत्यानं टॉर्चर करण्यात आलं त्या कुटुंबियाला आणि त्या कुटुंबियाला टॉर्चर केल्यामुळं त्यांनी आत्महत्या केलेली आहे आणि त्या आत्महत्या नसून तो खून आहे सातत्यानं आम्ही मी परवा एस पी साहेबांना बोललो त्यांना आरोपीनं अटक का केली जात नाही आज पंधरा सोळा दिवस झालं तरी आरोपींना पाठीशी घालण्याचं काम तिथल्या डीवायस पी मॅडम करत आहे आणि त्या डीवाय एस पी मॅडमचा आम्ही पर्यंतचा निषेध व्यक्त करतोय त्यानंतर कुसेबामातला प्रकार तसाच आहे एक वाहेर नाही नाना एक बिल भरण्याच्या नावावरती महिलांना मेसेज करतो महिलांना बोलतो नवरा घरी नसला की आम्हाला बोलवा तुझ्या आईला काय तुझ्या घरी काय मायाभी नाही का माझ्या चोत चालल्याला कुठं निलंबित केलं जातं त्याच्यावरती कारवाई केली जात नाही आम्ही ज्या त्या पुसेगावच्या पोलिसांना विचारतो त्यावेळेस सगळ्या पोलिसांवरती आणू नका अरे मग पोलीस जर करणार नसतील तर मग आम्ही आमच्या हाताने आमच्या हातामध्ये हात्या घ्यायची का असा कडक सवाल आता आम्हाला विचारावा लागतो त्यानंतर आमच्या पुषे त्रिपुटी त्रिपुटीमधल्या कोरेगाव तालुक्यातल्या दोन अल्पवण ता मुली एक पंधरा वर्ष कि नाही एक सोळा वर्षाची मुलगी पळून जाते चार दिवस बाहेर राहते तिथल्या गावातला सरपंच आणि एखादा तिचा उच्चवर्णीय त्या मुलींना फुल चावतो आणि पळवून नेतो पाठवतो आणि कुटुंबियाच्या विरोधात अडकावतो आणि पोलीस मात्र त्यांनाच विचारतात तुम्ही कुठून आलात तुमचं घर नावावर आहे का सातबारा नावावर आहे की म्हणजे ही दादागिरी गरिबांना जगण्यासाठी नाही तर ह्या पोलिसांची दंडीच्याही आणि दादागिरी मोडीत काढण्याकरता आज आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं खालीनाद आंदोलन केलेलं आहे की आम्ही आज ताकद बरे तुमच्याकडे आम्ही फोटा पाण्यासाठी शांत आहे आमच्या पोटातल्या आज जर मस्तकात केले तर आम्ही मात्र स्वस्त बसणार नाही वेळ पद्धती फायदा खरा चालेल परंतु माझ्या रिपब्लिकन पक्षातल्या माझ्या दलित समाजाच्या फायला दलित मन शोषितांच्या बैला वंचितांच्या फायला आपला वृद्ध म्हातारे यांना जर येणाऱ्या काळामध्ये जर कोणी अशा प्रकारचं न्याय देणार नसेल तर येणाऱ्या काळामध्ये न्याय घेण्यासाठी आम्ही आता आमची आघाडी आघाडी सज्ज झालेली आहे आणि आम्ही आम्हाला आम्हाला माहीत झालेलं आहे की मागण्याचे ठीक अधिकार त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आम्ही आमचा न्याय आणि आम्हाला मिळणारा हक्क हिसकाउ देण्यासाठी आम्ही येणाऱ्या काळामध्ये आंदोलन करणार आहे वेळपर्यंत पोलिसांच्या विरोधात जाऊन आंदोलन करू वेळपर्यंत जिथे जिथे तिथे आरोपी आम्ही त्या आरोपीच्या कतरुजात धरून मारून आम्ही पोलिसांच्या स्वाधीन करू जर पोलिसांना आम्हाला एकच सांगायचं जर तुम्हाला जमत नसेल तर आम्हाला सांगा आमची युवक फळी आणि इतर आमची कामगार आघाडी सक्षमरित्या काम करण्याला तयार आहे आणि त्यामुळंच आम्ही पुण्याच्या या सगळ्या निर्डावलेल्या प्रशासनाचा या रिपब्लिकन पक्षाच्या पंतीनं निषेध व्यक्त करतोय आणि निर्डावलेल्या प्रशासनाला जाग आणण्याकरता आम्ही आज थाळी आंदोलन केलेलं आहे आम्हाला अर्धनगद आंदोलन करावं लागेल कारण आमच्या आम्ही आम्ही बाबासाहेबांना मानणारी माणसं आहे आम्ही संविधानाला मानणारी माणसं आहे आणि म्हणून आम्ही शांत आहे आणि शांत आहे याचा अर्थ तुम्ही आम्हाला बुद्धीला आहे असं समजू नका आम्हाला याबाबत सातत्यानं तुम्हाला जाग आणण्याकरता वाटेल ते करावं लागलं लोकशाहीच्या माध्यमातून लोकशाही इमारता ते आम्ही करणार आहे प्रसंगी दंडुका घेऊन आंदोलन करावं लागेल त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये रिपब्लिकन पक्षाचा दंडुका घेऊन रिपब्लिकन कार्यालयापासून दंडुका घेऊन जिल्हाधिकाऱ्यालापर्यंत आम्ही मोर्चा येणाऱ्या काळामध्ये काढू निश्चितच जर आम्ही आज आज प्रशासनाला सांगतोय या तिन्ही प्रकरणामध्ये या तिन्ही प्रकरणामध्ये पोलिसांनी बघ्याची भूमिका कुणाला पाठीशी न घालण्याची भूमिका घेऊन त्या आरोपींना अटक करावी आणि कडकात कडक शासन करावं आणि तसेच प्रशासन आम्ही जिल्हाधिकाऱ्याला सांगणार आहे या श्रीवंत कुटुंबियांनाचं पुनर्वसन झालं पाहिजे तिथं श्रीवंत कुटुंबियांना संरक्षण मिळालं पाहिजे आणि या सावकारीची माजलेला निर्दवलीचं सावकारी त्या मान आहे त्याचा सूत्रधार कोण आहे त्याला पण अटक झाली पाहिजे कारण सूत्रधार सूत्रधार हा माजलेला सूत्रधार असतो आणि त्या सूत्रधारांना पैशाची मस्ती असते परंतु त्याला मस्तावर सांगायचं आहे सांगायचोय कृष्ती ही संविधानांच्या या संरक्षण बालकाशी आहे भाऱ्या उद पा उद्ध्वस्त केल्याशिवाय आम्ही स्वस्त नाही एवढं मात्र निश्चित आणि कोणाशी आम्ही सांगतोय अंत नका पाहू आमच्या या दल अंत नका पाहू आमच्या या दल जर का दलित दितल तर मग तुम्हाला पण पाहणार नाही आणि कोणती तुम्ही माय बनून पाहणार नाही प्रत्येक अन्याय निरस्त आहे त्याला उद्धवस्त केल्याशिवाय राहणार नाही एवढं मात्र निश्चित जय पाहिजेच पाहिजे नाहीच पाहिजे नाहीच पाहिजे नाहीच पाहिजे